तर कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. Good morning. आज सकाळमध्ये सात वाजता व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. तर चला, सर्वांसाठी चहा ठेवलेली, या सर्वजण चहा प्यायला. तर चला, आले का सर्वजण चहा प्यायला? तर बरं चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सर्व काय चहा पाणी आपटली, बाजारात गेली. हे लसूण आणले, कांदे आणले, टमाटे आणले. त्यानंतर सर्व काही खूपच आज जास्त काही बाजारात भाजीपाला सुद्धा नव्हता आणि सर्व काही खूपच महाग. हे बघा, लसूण आणले. आता ह्या ट्रॉल्यांमध्ये मी लसूण आणि कांदे सर्व काही याच्यातच भरते मी. तर काल सर्व काही साफ केलं ना, तर हे सुद्धा साफ करून घेतलेलं आहे मी. आणि असं पेपर, न्यूजपेपर किंवा असं ते आपले काचोड्याची ती पिशवी नाहीत का ते कापून असं काय पण मी खाली ठेवून देते, नंतरच भरते सर्व काही. आता मी खालच्या खात्यामध्ये मधल्या खात्यामध्ये कांदे भरून देते, एक खात्यामध्ये बटाटे भरून देते. तर असं सर्व काही प्रकारे मी भरून देते. पण खूपच बाजारात महाग आहे. चाळीस रुपये किलो कांदे, चाळीस रुपये टमाटे, चाळीस रुपये बटाटे आणि बोंबील तर दीडशे रुपयाची पावशेर, म्हणजे किलोला कुठं काय गेला तो भाव. पण यांची खूपच इच्छा होती, मला बोंबील खायची इच्छा झाली, बोंबील आण म्हणे, तर मग घेऊन आले मी, यांच्या पुरते बनवून देणार मी आता. तर चला कांदे अशा प्रकारे भरून दिलेले आहे. आणि हे बघा हे टमाटे पण आणले मी चाळीस रुपये किलो. आणि निंबूचं तर तुम्ही विचारूच नका, निंबू तर एवढे महाग आहे ना, शंभर रुपये एकशे वीस रुपये किलो निंबू. तर मी पावशेरच आणले वी पंचवीस रुपयाचे. त्याला असं सर्व काय मी भरून दिलेलं आहे आता मस्तपैकी. बाजारात गेले होते पण काही शूट नाही केलेलं आहे बाजारातलं, कारण की मोबाईल असा हातात धरावा लागतो आणि चोर चोरटे पण फिरतात, मोबाईल पण हिसकून पडून जातात. त्यासाठी मी बाजारातलं काही शूट केलेलं नाही. मी एकटी गेली होती, कोणी राहिलं असतं सोबत तर केलं असतं मी शूट. तर चला मोबाईलसुद्धा घेऊन गेली होती पण काही शूट केलेलं नाही. तर हे सर्व काही घरी दाखवते मी. ही सुक्की चवळी आणलेली आणि तर निंबू कांदे हे सर्व काही हप्त्याभरचा बाजार आणलेला आहे मी फक्त. आणि ही मिरची तिखट मिरची, तिखटच मिरची यांची ना भाजी खूप छान लागते तिखट मिरचीची, म्हणून मी ही मिरचीच आणलेली आहे. हां, तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं, आंबेसुद्धा आणलेले आहे मी. तर हे हे आंबे आणले मी एक किलो असे खाण्यासाठी फक्त. आणि हे सुकट आणलेले आहे आणि हे बोंबील आणले. एवढा काय बाजार मी हप्त्याभरचा आणलेला आहे. आता एक हप्ता हा बरोबर पुरेल. चला किचन हॉलची साफसफाई तर झाली होती माझी, पण फ्रीज राहिलेले आहे अजून. आणि अजून तर देवघर पण बाकीचे माझं, पण मी आज फ्रीज साफ करणार आहे. तर बघा हे सर्व काय, हा आईस्क्रीमचा डब्बा आहे, हा पण काढून घेणार आहे मी. हे इथं दुधावरची साय ठेवलेली ती पण काढून घेणार आहे. हे सर्व काही मी आता काढून घेणार आहे बाहेर. हे अद्रक निंबू हे सर्व काही साईडला काढून घेणार आहे मी. आणि फ्रीज छान आणि स्वच्छ मस्त असं साफ करून घेणार आहे, कारण की आता किती एक महिना झाला मला फ्रीजला साफ करायला. हे बघा हे भांडे बाकी. चला आता माझ्या इथं गॅस ओटा पण क्लीन झालेला आहे आणि फ्रीजचे सर्व काही भांडे काढले होते ना मी, सर्व काही वस्तू बाहेर काढल्या होत्या ना, फ्रीज साफ करून त्यासुद्धा मी आता इथं सर्व काही जागच्या जागी ठेवून दिलेले आहे. आणि इथं दिसतंय का तुम्हाला फ्रीजरमध्ये दोन बॉटल भरलेले आहे. आईस्क्रीमचा डब्बा आहे, तो मोठावाला डब्बा आहे आईस्क्रीमचा, तो इथं ठेवलेला आहे. आणि या दोन पातेल्यांमध्ये तर दुधावरची साय जमा झालेली आहे, ती फ्रीजरमध्येच ठेवते मी, पण आईस्क्रीमचा डब्बा तिथं आहे ना मग फ्रीजरमध्ये ते मावलं नाही म्हणून मी खाली ठेवून दिलेले आहे. आणि इथं तर सर्व काही भाजीपालाचे सांजोरे आहेत, भाजीपाला आहे, मिरच्या आहेत, टमाटे, सर्व काही वस्तू आहेत. आणि आंब्याचं सांगते तुम्हाला, आमच्या घरात सर्वांनाच आंबे खूप आवडतात, त्यासाठी आहे ना राकेश एक पेटीच घेऊन आलेला आहे आंब्यांची. तर सर्व काय मी इथं हे बघा दोघं डावरमध्ये मी इथं आंबेच भरून दिलेले आहे.
आणि यांना खूपच आंबे आवडतात. यांना तर रोजच रसपोळी, रसपुरी, रस मांडा दिला ना तरी पण चालतं. रोजच यांना भाजी नाही राहिली तरी चालतं. तर चला अशा प्रकारे सर्व काही मी इकडे इकडच्या साईडला सर्व काही ठेवून दिले आहे. तर आता इकडच्या साईडला बघा तुम्ही आंबे पण ठेवलेले, सर्व हे मसाल्यांचे पाकिट आहे. हे एक डावारमध्ये निंबू, अद्रक असं हे कढीपत्ता, कोथिंबीर आणि या दोन बॉटल ऑरेंज कलरच्या दिसत आहे ना, त्याच्यामध्ये अनानसचं ज्यूस आहे वेगवेगळ्या फ्लेवरचं आणि या पांढऱ्या बाटल्यांमध्ये पण ते ज्यूसच आहे. तर चला असं काय सर्व मी इथं ठेवून दिलेलं आहे. फ्रीज सर्व काय माझं छान मस्तपैकी साफ झालेलं आहे. चला आज मंगळवार आहे, मंगळवारचाच व्हिडिओ आहे आज. तर मी आज गुरुवारी टाकते. तर बाजारात तर गेले होते मी, पण बाजारात अजिबात भाजीपाला काही नव्हता. तर सर्व गवार वांगे असंच होते. तर गवार वांगं काही जास्त आम्ही खात नाही म्हणून मी काही आणले नाही. तर चला आज वड्यांची भाजी करते मी, कारण की तुम्ही साळंगे म्हणतात आणि आम्ही वड्या म्हणतो. तर बघा आमची पण भाषामध्ये समजून घ्या तुम्ही, वड्या साळंग्यांना वड्या म्हणतात असं. तर चला त्याचीच भाजी करणार आहे मी आज. त्यासाठी मी एक कांदा मस्त बारीक कापून घेतलेला आहे, एक टमाटा बारीक कापून घेतलेला आहे, त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे मी, कारण आपल्या वड्या आहे ना आधीच तिखट असतात म्हणून दोन ते तीन मिरच्या मी इथं कापून घेतलेल्या आहे. तर चला आता गॅस पेटवून मी इथं कढई ठेवलेली आहे, सर्व काही साहित्य काढलं गेलेलं आहे. गॅस पेटवून मी आता इथं कढई ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी आता दोन पड्या तेल टाकणार आहे. त्यासाठी आहे ना थोडासा हिंग आधीच काढून ठेवते मी. तर चला आता आधी अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच राई मी इथं टाकलेली. त्यानंतर आपल्याला इथं कांदे टाकायचे, हिरवी मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा आहे, टमाटे नंतर टाकणार आहे मी. तर लसूण अद्रक लसूणचे छोटे छोटे काप केलेले मी, ते सुद्धा आपल्याला इथं टाकायचे आहे. थोडासा हिंग काढलेला होता ना मी साईडला, तो सुद्धा आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यानंतर सर्व काय परतून झालं की लगेच टमाटेसुद्धा आपल्याला इथं, कांदे लालसर झाले का टमाटेसुद्धा आपल्याला इथं टाकायचे आहे. ते सर्व काही साहित्य आपल्याला आहे ना छान मस्त असं परतून घ्यायचं आहे, पूर्णपणे लालसर असं मॅट होईपर्यंत छान मस्त असं परतून घ्यायचे. तर मी आता इथं थोडीशी हळदसुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं आता साईडला गरम पाणी करून ठेवलेलं आहे मी. आधी तर मी वड्या इथं थोड्याशा शेकून घेणार आहे तेलामध्ये, कारण की तेलामध्ये जर वड्या अशा शेकल्या ना तर चव वाढून जाते भाजीची, आपली भाजीची चव वाढून जाते आणि छान मस्त भाजी लागते. तर मग तर चला मी आता इथं दोन मुठी वड्या टाकते.
आता मी तर अशा दोन मुठ्ठी हलक्या हलक्या मुठ्ठी घेतल्या आहे मी, वड्या टाकते, कारण थोडासा रसा करायचा आहे मला, जास्त भाजी नाही करायची म्हणून. तर रच्याला गरम पाणी साईडला ठेवलेलं होतं, ते पण मी आता इथं टाकलेलं आहे. छान मस्त असं परतून आहे ना, आता भाजीला उकळी आली की पाच मिनटं मी झाकून देणार आहे. पाच मिनटामध्ये आपल्या वड्या खूप छान आणि मस्त शिजून जातात. तर आता मी इथं झाकण झाकलेलं आहे. चला बघू आपली भाजी झाली का. बघा खूपच टेस्टी आणि एकच नंबर आपली भाजी इथं साडंग्यांची झालेली आहे. चला तुमची पण भाषा वापरून बोलते मी आणि आमची पण भाषा. बघा इथं वड्या झालेल्या आहे. आता मी प्लेट वाढून ठेवलेली आहे. तर चला या सर्वजण तुम्ही पण जेवण करायला. रससुद्धा बनवलेला आहे मी, रस, पोळी आणि वड्यांची भाजी.